नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही मागचा व्हिडिओ सगळं पाहिलं, भात कापली, जोडली, उपाडली, घरी नेऊन ठेवली. तर आता हे वावरातून पसार आहे वैरण तणास. आता हे ना कुठेतरी जतोपती एक साईडला टाकतो, म्हणजे वावरा फणून टाकायला. हे पा मागं साग बीग सगळं जाडवान बिडवान जरा निखारलं, निर्मळ केलं आहे. ते सगळंच वावरातून काढायला लागेल, कारण फणून वावरात डबल तयार करायला लगेच. हे पगरवाले इकडे तणास रचिते, वजी रचिते, वजी रच. मी सुद्धा सेपा चराटावर रचून वावेतो. आज व्हिडिओला कोणी नाही काढायला डबल, तर काय काढता येईल तो तेवढा काढील. तर चला वैरण वाहून घेतो, वावरा निर्मळ करायला. पाय वावरा सारे भरेला, ते तिकडे खाली सारा सारा तणासच आहे खालची वावरण, तनी इकडून सारा सारा पसार आहे. लगेच तो गोळा करून वैरण. वाहतूक बरीच लांब नाही. हे इकडं आणून टाकतो, वावरातच आणून टाकतो म्हणाले एक साईडला, कारण उद्या परवा पिकअपवाला येणार आहे, पिकअपवाल्याला द्यायला आहे. तोचे तो इडून भरून नेईल. तेवढंच आलं फणापुरते पैसे तर आलं तर आलं, 2,500-3 हजार रुपये पिकअप मागं. एक पिकअप बतानाच असेल. चला घेतो वाहून. तर मित्रांनो, खकाना जाम आहे, ऊन जाम आहे. तकदीर ना पिकअपही लगेच येऊ राहिले. तेव्हा तुम्हाला दाखवतो. हे पहा इकडं पाठीमागे ते आंब्याक पहा, पिकअपही लगेच येऊ राहिले. लगेच तणास निघून जाईल, म्हणजे मग वावर एकदम मोकळा होईल. घरवाले अजून रचिते, मी रचितो वावितो. चला घेतो वाहून. चला मित्रांनो, तुला थोडा राहिला आता. वल्ल्या पेंट्या इकडून आजूबाजून दिलं फेकून. वल्लाच बांधेल होता. तो रचून घेतो वाहून. गाडी बऱ्यापैकी भरत आले. मला तर वाटत एक ट्रिपमध्ये नाही जाणार एवढा. परत का एक ट्रिपला आता.
काय लोटतं वजाचं
देतो वजा. जाय मम्मीच्या मागात. पुढे ते गाडी भरतात त्यांची बरेच वेळ काढ. हा? बरेच वेळ काढते त्यांची, हा?
पिकअप भरायला सुरुवात केली. मग आम्ही वावित होतो तिडून तिड्याशी आणि आम्ही इकडचा खालचा वाहून देऊ राहिलो, मी रचून देऊ राहिलो. आता घरवाली वावितो बऱ्यापैकी जवळ पडू राहिलं. आता पिकअप इकडे जवळ आणलेलं आहे तर देतो रचू रचू.
वर खाली, आम्हीच खाली उतरतो.
हा ना.
थांब माझा घुटणे इकडे. चल, मला वाटते. किन्ने थांब रे. ए, किन्ने थांब. मला वाटते. वर किन्ने. वर. काय बरं, खा करते आज. ते आहे ते जाऊ ना ते. अरे तू जाऊ ते खाली जाऊ. हा, ते चढते ते बायका जाते. नारद्या आमचे पदरात वर किन्ने.
तिथे बांधून ठेव ना हे.
ते वर ठेव ना एक पदर.
थांबा ना, पदर तर येऊ द्या.
ते ठेव बांधून. ते चढते जायचं. ते ठेव वर.
आता ते कुणी
ते बघ, ते
हो, तिथे बांधून ठेव.
हा, आता अशी अकल करी किरण्या का बाई? मा असं तर नसतोय, माझा तो आदळ.
ए, शिव्या देतो का? हा? शिव्या देतो का?
बरं, नाही तुला तू खाल्ला तो ते.
खाली लागत होती, शिव्या देतो.
तर मित्रांनो, बराच तानच वाहून झाला, बराचसा उरला आहे. काय उद्याच्याला गाडी येईल तोवर आहे ना, सरपण तोडेल, साग बीग डाळेल, ते घरवालेल पिंडकी बांधायला सांगतो आणि इकडे जातानाच उचलून नेलं तेवढा बऱ्यापैकी. मी जातो आता शेळ्यांक. शेळ्यांका कोणी नाही आहे, शेजारची शेळकी तिची आबाळ झाले काय. जातो मी आता शेळ्यांक, चला.